नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अल्पसंख्याक संस्थेची शिक्षकपद भरतीविषयीची जाहिरात बघणार आहोत. या जाहिरातीमधील पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. श्री महंतेश्वर देव विरक्त मठ इब्रामपूर संचालित कन्नड अल्पभाषिक संस्था श्री महंतेश्वर प्रशाला इब्रामपूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, कन्नड माध्यम येथे अनुदानित कन्नड माध्यमिक प्रशालेत खालीलप्रमाणे शिक्षकांचे रिक्त पद भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, गणित विज्ञान वर्ग 9वी व 10वीकरिता कन्नड माध्यमाच्या वर्गासाठी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तरी गरजू व पात्र उमेदवारांनी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या सत्यप्रती व अर्जासहित दिनांक 30 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता महंतेश्वर प्रशाला इब्रामपूर येथे स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिरातींचे व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.